तुम्हाला पण असं वाटतं का की अंडी खाल्ल्याने तुम्हाला पिंपल्स येतात? आता मित्रांनो, जरा हे समजून घ्या, आपल्याला पिंपल्स काय येतात? तर पिंपल्स येण्याचे तीन मोठे फॅक्टर आहेत. एक त्याच्यातला जेनेटिकल फॅक्टर आहे, दुसरा हॉर्मोनल फॅक्टर आहे आणि तिसरा आहे एन्व्हायरमेंटल फॅक्टर. आता जनरली लोकांना जे पिंपल्स येतात ते ह्याच्यामुळे येतात, कारण का आपली जी स्किन आहे ती नॅचरली एक ऑइल बनवते, ज्याला सेबम म्हणलं जातं आणि काही लोकांमध्ये हे ऑइल प्रोडक्शन हे जास्त होतं. ओके, डेफिनेटली हे ऑइल जे बनवलं जातं हे का तुमच्या स्किनला मॉइश्चराईज ठेवायला म्हणून ते बनवलं जातं. पण काही लोकांमध्ये त्याचं ओव्हर प्रोडक्शन झाल्यामुळे आणि तिकडे डेड स्किन सेल्स जमा झाल्यामुळे पिंपल्स येतात. ओके, अंडी खाल्ल्याने पिंपल्स येतात का? आता तुम्हाला हेही सांगतो, जे इनिशियल रिसर्च झालेले अंड्यांवरती त्याच्यामध्ये हे दिसून आलेलं की अंड्यांमध्ये जे बायोटीन असतं, हे बायोटीनमुळे त्याच्यातले बी कॉम्प्लेक्स विटॅमिन ह्याचं ॲब्झॉर्प्शन थोडंसं त्याचा फरक पडतो, म्हणजे ते बरोबर ॲब्झॉर्ब होऊ देत नाही. स्पेशली व्हिटॅमिन B5, म्हणजे ज्याला आपण पॅन्टोथेनिक ॲसिड म्हणतो. आता हे जे पॅन्टोथेनिक ॲसिड आहे ह्याचे स्किन रिलेटेड बेनिफिट्स आहेत, ह्याच्या ॲब्झॉर्प्शनमध्ये त्यांनी इंटरफिअर केलेलं आहे असं इनिशियल रिसर्चमध्ये दिसून आलेलं आहे. पण हे सगळ्यांमध्ये होणार असं काही नाही आहे, म्हणजे असं नाही की प्रत्येक माणसामध्ये असं होणार आणि प्रत्येक माणसामध्ये अंडी खाल्ल्याने त्याला पिंपल्स येतील किंवा ॲक्नी येतील चेहऱ्यावरती. तर प्लीज एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जे जनरली जे पिंपल्स येतात ते हॉर्मोनल चेंजेसमुळे पण हे होऊ शकतात. तुम्ही जनरली बघितलं, जे टीनेजर्स असतात त्यांना त्या एजमध्ये जास्त पिंपल्स येतात, कारण का त्यावेळेला हॉर्मोनल चेंजेस जास्त होतात. ओके, एन्व्हायरमेंटल फॅक्टर असू शकतं. तर अंड्यामुळेच पिंपल्स येतात ही गोष्ट चुकीची आहे. इनफॅक्ट मी तुम्हाला सांगतो, अंडी जे असतात हे सुपर फूड असतात. ओके, ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे प्रोटीन आहे, सर्व प्रकारचे विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत, बी कॉम्प्लेक्स विटॅमिन्स आहेत. ओके, आणि त्याच्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला प्रोटीनसोबत कोलेस्ट्रॉल पण मिळतं, ज्याचे भरपूर बेनिफिट आपल्या शरीरामध्ये आहेत, जसं टेस्टोस्टेरॉन बनवणे, बाकीचे हॉर्मोन्स बनवणे, तर असे भरपूर बेनिफिट्स तुम्हाला मिळतात. तर असं सिद्ध झालेलं नाहीये की अंड खाल्ल्याने सगळ्यांना पिंपल्स येणार, काही लोकांमध्ये हे होऊ शकतं. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज त्याला लाईक करा, शेअर करा आणि मला फॉलो करा. Thank you so much.